अबोली काय करते मी बघतेच.
बरं झालं गेली. तसं पण मला ऋतिका वहिनीकडे जायचंच होतं आता त्या उपायाबद्दल विचारायला. सहा महिने झाले मी तो उपाय करतोय, पण कधी तो होईल ते मला त्यांना विचारायचंय. त्यांच्याशी नीट माझं बोलणं झालंच नाही त्याच्यानंतर. आता जाऊन विचारून येतो. हा हो ऋतिका वहिनी, अजून किती दिवस लागतील त्या उपायाला? सहा महिने होऊन गेले. तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी रोज करतोय.
थोडा वेळ लागेल, ते लगेच काय होणार नाही.
अजून थोडा वेळ. माझ्यात आता संयमच उरलेला नाही. मला आता क- कळतच नाही की कधी ती शक्ती माझ्याकडे येईल, कधी ते होईल.
मी सांगितलेला उपाय रोज कर, लगेच होईल.
ठीक आहे.
रोजच मला विचारू नको, लगेच होणार नाही ते, त्याला टाइम लागेल.
काय माहिती, ते तर म्हणताय होईल होईल होईल, पण कधी होईल?
झाले आजचे दहा मिनिटं. रोज रोज हे करून आता मला याची चांगली प्रॅक्टिस झाली. अबोली, आता तू बघ, लवकरात लवकर ही शक्ती माझ्यात आली की मी तुला माझ्या कंट्रोलमध्ये आणणार आणि मग मी जे सांगेन तेच तू करशील. I mean hypnotise. तुझे किती पण कान भरले ना तरी पण तू एवढी पण वाईट नाही वागू शकणार ग गिरिजा बरोबर किंवा वैदेही बरोबर, कारण की तुझा तो स्वभावच नाही ना. म्हणून मला हा उपाय घ्यावा लागला. ते तर देवाची कृपा झाली, मला ऋतिका वहिनी भेटल्या आणि त्यांनी मला ही गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी करत येतोय. अजून काही दिवस, फक्त काही दिवस, काही दिवसांमध्येच ही शक्ती माझ्याकडे येऊन जाईल आणि मग मी त्या अबोलीची वाट लावून देईन. बघच अबोली तू आता मी काय करतो ते.
एकदा का अबोली तू माझ्या कंट्रोलमध्ये आली ना की मग मला काहीच करायची गरज नाही. माझ्या तालावर नाचशील तू, तालावर. बदला घेणार आहे मी, बदला. आणि तो असा कान भरून वगैरे तुमच्यात भांडण लावून नाही, काहीतरी मोठा करायचं होतं मला. आणि ऋतिका वहिनींमुळे हे साध्य झालं. त्यांचे ऋण तर मी आयुष्यभर कधी विसरणार नाही, नेहमी लक्षात राहतील माझ्या ते ऋण. पण तर जे काही माझ्या हाती लागलंय ना ते तर मी सोडू शकत नाही, ते मी पूर्ण करूनच राहील. आणि ज्या दिवशी माझ्याकडे हे येईल, ही शक्ती माझ्याकडे आली रे आली की मी तुला कंट्रोलमध्ये आणायला बोलली. ते खूप सोपं आहे माझ्यासाठी. जेव्हा माझ्याकडे शक्ती येऊन जाईल ना, ते खूप माझ्यासाठी सोपं आहे, साधारण आहे एकदम. आता मला हे काही वाटतच नाही. थोडे दिवस थांब, नाही तुझी वाट लावली तर माझं नाव पण मी Nikhil लावणार नाही, बघच तू. खरं तर वाट फक्त त्या अबोलीची नाही, गिरिजाची आणि त्या वैदेहीची पण लावायची मला. का सांगू? अबोली कोणामुळे आली? कोणामुळं? त्या वैदेहीमुळं. तिनेच तर घरात ठेवून घेतलं आणि तिला एवढी दया आली आली होती तिला तिची. आणि कळालं की एक भिकारडी पोरगी आमच्या घरात राहते, तिला मी कसंही करून घराच्या बाहेर हकललं असतं. तेव्हा माहित नव्हतं कोणालाच ती आमची बहीण आहे. ती फक्त एक भिकारडी होती, भिकारडी. पण तिला घरात ठेवण्याची परवानगी कोणी दिली? कोणी दिली? त्या गिरिजाने. कोणी? त्या गिरिजाने. म्हणजे अबोली घरात येण्याच्या मागे सगळ्यात पहिला हात कोणाचा? वैदेही.
तिची तर मी अशी अवस्था करेल ना की ती बाप जन्मात विसरू शकणार. एवढी एवढीशी पोर आहे ती, किती किती बोलते. आणि अबोलीवर एवढी दया, एवढी. थांब ना तू. आणि गिरिजा आहेच तिच्या पाठीशी उभी. गिरिजाला फक्त आणि फक्त चांगला बनण्याचा आव आणायचा असतो, आव. आता खरे रंग येतील त्याच्या बाहेर, पण अबोलीच्या मागोमाग गिरिजा आणि वैदेही यांची मला वाट लावायची. आणि त्या दोघींची वाट लावण्यासाठी मी वापरणारे अबोलीला. आणि मला जर अबोली हे माध्यम वापरायचं असेल तर मला ही शक्ती भेटणं गरजेचं आहे. हे भेटताच मी अबोलीला कंट्रोलमध्ये आणेल आणि त्यानंतर गिरिजाची आणि वैदेहीची वाट लावेल. वाट एकेकीची अशी वाट लावेल ना की त्या आयुष्यभर विसरणार नाही. एक एक माझा अपमानाचा बदला मी घेऊन राहणार आहे. फक्त काही दिवस थांबा, मलाही आता संयम बाळगावा लागेल, तेव्हाच मी ही शक्ती माझ्या अंगी येईल. जसं की मला ऋतिका वहिनींनी संध्याकाळी सांगितलं. आता बघा मजा येणार आहे, मजा मला. आणि तुम्ही तिघींना काय मिळणार? काय मिळणार? सजा. <laughs> आता फक्त आणि फक्त जिंकणार कोण? Nikhil. Nikhil. <laughs> आता जिंकणार निखिल आणि संपणार अबोली. कोण? अबोली.